नमस्कार, पुन्हा एकदा Jayshree-ladies-tailor चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ना एक सिंपल माझ्याकडं नवरीचं ब्लाऊज शिवायला आलाय आणि त्यांना काही जास्त डिझाईन नको आहे. तर हे पहा, हे साडीचं काठ आहे ना, हे काठ उरलेला एका साईडचा काठ मी बाहीला लावलाय आणि एका साईडचा एवढा काठ उरला होता. तर या काठापासूनच एकदम सुंदर आपण सिंपल डिझाईन तयार करणार आहोत. तर चला आपण सुरुवात करू टिचिंग करायला. तर हा पहा ब्लाऊजचा मी ना हा अस्तर आणि हे चौकोनी गळा आहे ना आखून घेतलाय. हे मेन फॅब्रिक आहे आणि हा चौकोनी गळा. तर सगळ्यात आधी आपण हा चौकोन शिवून घेऊ. इथं चौकोन शिवून घेऊ आपण. अस्तर आणि दोन्ही पकडलंय मी. ही आपली सुईची बाजू आहे आणि हे वरचं अस्तर आहे. तर सगळ्यात आधी आपण हा चौकोनी गळा शिवून घेऊ. ब्लाऊजची उंची आहे ही जवळजवळ 15 अधिक 16 इंच. नवरीची हाईट आहे ना, म्हणून मी जरा उंची जास्त पकडली आहे. पहिल्यांदा आपल्याला हा चौकोन शिवून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you मैत्रिणींनो. तर आता आपल्याला हा चौकोन कट करून घ्यायचा आहे परत. हे पहा, चौकोन आपण कट करून घेतला. हे पहा, आणि नंतर आपल्याला आता इथं थोडं छोट्या छोट्या कात्रे मारायच्यात, जेणेकरून आपला गळा व्यवस्थित पलटी होईल. ह्या कोण्यांमध्ये बी व्यवस्थित कात्री मारायची आणि इकडे साईडला पण. आता आपण हे पलटी करून घेऊ हा गळा. तर खूप सुंदर डिझाईन शिवून तयार होते आणि एकदम सोपी डिझाईन ही. तर हे पहा, आता हे कोणे व्यवस्थित निघाले आपले. आणि तुम्हाला वाटलं ना हा कोणा नाही नीट निघाला तर तुम्ही परत इथं असं खोलून कात्री मारू शकता, जेणेकरून तो कोणा आपला आहे ना परत चांगला निघल. थोडंसं कात्री मारायची. आता निघाला बघा बरोबर आपला कोणा. तर आता आपण इथं टीप मारून घेऊ पहिल्यांदा सगळ्यात आधी. हे पहा, इथे एक टीप मारून घ्यायची.
याच्यावरती आपले काट येणार आहे म्हणून मी थोडं अंतरावर टीप घेतली. आपण इथं वरती काट लावणार आहे. मी फक्त आता आपलं एक कवर टीप मारायची म्हणून मारून घेणार आहे. बरोबर चौकोनात सुई टेकवायची आणि वरती फिरायचं. नंतर आपल्याला हे चौबाजूनी अस्तर पण शिवून घ्यायचं आहे. नवरीचा ब्लाऊज आहे हा आणि शिवून झाल्यावर पूर्ण खूप छान दिसणार आहे हा गळा सिंपल. किती मुली आता आरी वर्क वगैरे करतात, पण या दीदीला आहे ना काहीच करायचं नाहीये, एकदम सिंपल ब्लाऊजचे गळे शिवायच्या. ते 5 ब्लाऊज दिल्यात माझ्याकडे शिवायला, पण तिला जास्त डिझाईन करायची नाहीये, मग तिच्या आवडीनुसारच मी ही डिझाईन तयार करणार आहे. आता पूर्ण आपलं कवर शिलाई वगैरे घालून झालेली आहे आणि इथं आपण पाठीचे टक्स वगैरे टाकून आहे ना हे पण शिवून घ्यायचं. टक्स वगैरे लावून कमरपट्टी पण जोडून घेऊ. तुम्ही नंतर घेतली तरी चालेल. तर हे पहा, हे पूर्ण असा काठ होता, हे बघा असा पूर्ण सरळ. मी ही हिरवी रेष कापून काढली आणि इथलची ही खालची हिरवी, तर ही अशी एक सून पट्टी होती. तर मी एवढ्या मापाची आहे ना थोडी एक्स्ट्रा बघा अशी ही पट्टी एवढी, हा सुईचा भाग आहे, हा उलटा भाग आहे बघा, आणि हा सुईचा आहे. तर ही पट्टी आहे ना ही अशीच मी इथं शिवून घेणार आहे. थोडंसं दुमडलं तरी चालेल, नॉर्मल असं नाही दुमडलं तरी चालतंय, पण एक टीप मारून घेते मी, जेणेकरून धागे नको निघायला आपले. आणि इकडं पण अशी एक टीप मारून घेते. अशी टीप मारून घेतली आणि इथं आता आपल्याला काय करायचंय, इथं आपल्याला असं शिवून घ्यायचंय बघा मैत्रिणींनो. ह्या वरच्या साईडला आपल्याला हे असं शिवून घ्यायचं, एक टीप मारून घ्यायची.
हे पहा इथं, आणि दोन्ही साईडला मध्यंतरी अंतरावर ठेवायचा आहे आपल्याला हा पॅच. इकडून पण सेम अंतर आणि इकडून पण. हे पहा इकडून पाव इंच आणि इकडून पण अर्धा इंच आणि इकडून अर्धा इंच, आणि अशी सरळ टीप मारून घ्यायची आपल्याला. हे पहा या टीपवर टीप मारायची, खालच्या टीपवर. वरची टीप झाली मारून, तुम्ही डबल मारू शकता. आणि मग हे असं खाली करायचं बघा, हे असं. तर इथं परत आपण एक टीप मारू वरच्या साईडने. पहा ही वरच्या बाजूने एक टीप मारून घ्यायची सरळ आता आपल्याला, जेणेकरून आपला हा वरच्या साईडचा पॅच एकदम फिक्स होईल. पहा त्यानंतर असं सरळ खाली यायचं आहे आपल्याला. बघा हे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये ठेवायचं, एकदम सपाट आला पाहिजे, गोळ बीळ नाही आला पाहिजे अजिबात पॅचला. तर असं सपाट ठेवून घ्यायचं आहे बघा मैत्रिणींनो. पहा आणि इथं आपल्याला मुडपून घ्यायचं आहे परत असं. आणि खालच्या साईडला मी इथं लेस लावणार आहे. इथं आपली लेस येणार आहे, इथं जे अंतर उरलंय ना तिथं. असा पॅच आपला जोडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला मधला पॅच जोडून झालाय. आता याच्यानंतर आपल्याला आता इथं उभे काट लावायचे. पहा इथं आपण इथं असे उभे काट लावणार आहे 1.5 इंचाच्या अंतराचे. उरलेला आपला एवढा भाग उरलाय काठाचा, तर इथून पहा ही रेष आहे ना एवढी रिमूव्ह करायची पाव इंच. आणि इथून बघा हे 2 इंच अंतरावर आहे ना, हे बघा इथं खून करायचं आपल्याला. असं 2 इंचाचा आपल्याला पार्ट कापून घ्यायचा आहे. हे पाव इंच मी हे रिमूव्ह केलं, एवढा मोठा पट्टा नाही घ्यायचा आपल्याला, हा हिरवा यातला कमी घ्यायचा आहे. आणि हे 1.75 इंच म्हणजे बघा ही रेष बरोबर एवढा कट करायचा आहे पॅच. हा झाला एका साईडचा. आणि दुसऱ्या साईडने एक काट लावतो ना तो बी 1.75 इंच, 2 इंच घ्यायचा आहे आपल्याला.
तर हे पहा, एवढा पट्टा काढायचा आहे आपल्याला इकडं. असे दोन पट्टे आपण तयार काढून घेणार आहे कट करून. हे पहा, सरळ आणि हे सरळ. इथं लई मोठा पण नाही लावायचा आपल्याला काठ, नाही तर ते छान नाही वाटत. असं नाजूकमध्येच लागला पाहिजे, शिवून आपला 1 किंवा 1.25 इंच तयार झाला पाहिजे. आणि हा एवढा आपण थोडा रिमूव्ह करून मग बाकीचा घेणार आहे याच्यातला पण. हा हिरवा पट्टा मी का घेतला आहे तुम्हाला नंतर कळेलच. एका बाजूनी तरी हा प्लेन हिरवा ठेवायला लागतो, नाही तर आपला पॅच आणि हे सेम होतं आणि ते छान नाही दिसत मग. तर आता इथं बघा आपल्याला एवढंसं अंतर ठेवायचं आहे. इथं बघा हे हिरवं आणि इथं टिप मारून घ्यायची बघा गोटसारखी. पहा हे ना आपल्याला गोट कसं आपण पकडतो तेवढं इथं अंतर ठेवायचं आहे बरोबर, आणि सरळ टिप मारून घ्यायची बघा अशी. तर सेम नाही येते एका काठाला, का थोडंसं चेंज आलं तरी चालतंय, सेम येणार नाही आपलं अंतर. तर हे पहा असं टिप मारून घ्यायचं. आणि अशीच इकडनं पण घ्यायची आपल्याला टिप मारून या साईडने अशी 1.25 इंच. पहा थोडीशी जास्त घेतली तरी चालेल, कारण लई मोठा काठ नाही छान वाटत आपल्याला. लई तर लई 1 किंवा 1.25 इंचचं अंतर ठेवायचं आहे. हे पहा कापताना एक्स्ट्रा कापायचं थोडं, आपल्याला वाटेल तसं आपण नाही का ॲडजस्ट करू शकतो. ही झाली एका साईडचा काठ आपला तयार. हा एका साईडचा काठ तयार झाला. असाच हा दुसरा बी काठ आपण तयार करून घेऊ. याला पण सेम तसंच शिवायचं आहे आपल्याला. हा हिरवा गोट आहे ना थोडा ठेवायचा आहे आपल्याला, कारण हा खूप महत्त्वाचा असतो. याच्याशिवाय गेटअप येत नाही आपल्याला काठाच्या पट्टीला, त्याच्यामुळे थोडंसं हिरवा ठेवायचं आहे आपल्याला.
हे पहा दुसरी साईड बी आता आपण शिवून घेऊ. आता आपल्याला आहे ना पहिला या साईडचा काठ शिवून घ्यायचा आहे. तर हे पहा असे दोन काटे आपले तयार शिवून. तर हा काठ आपल्याला इकडनं असा सरळ ठेवून शिवून घ्यायचा आहे आणि हा काठ इकडनं असा सरळ ठेवून शिवून घ्यायचा आहे. आता समजलं का मी हिरवी पट्टी का ठेवायची म्हणून? हा मधला कॉन्ट्रास्ट अंतर आपल्याला हे दिसण्यासाठी ना मी तुम्हाला हा हिरवा पट्टा काढा बोलले होते. तर चला आता ही बाजू शिवून घेऊ आधी आपण. तर हे पहा आता तर कडेला टीप मारायची बरोबर. हे बघा शिवून झालं की खूप सुंदर दिसतो हा गळा. आणि नंतर आता आपल्याला हे एक्स्ट्रा राहिलेलं कट करून टाकायचं आणि खालून वरती जायचं शिवत. कडेलाच टीप घ्यायची आणि पूर्ण. तर बघा असं कडेला टीप मारून घ्यायची. आणि आता जो हा काठ जोडला ना आपण तसंच या पद्धतीचा आपण शिवून घ्यायचा. आता या साईडचा काठ आपण शिवून घेऊ. तर इकडे पण जी गोटची बाजू तयार केली ना ती अशी आतल्या दिशेने धरायची आणि इकडनं शिवत यायचं. याला पण कडेला टीप घ्यायची पूर्ण. तुम्हाला आवडलं तर तुम्ही इथं लेस पण लावू शकता कडेला. तर हे पहा आपलं दोन्ही साईडने बघा हे काठ लावून झालेत आणि किती सुंदर वाटतात. आता आपण इथं लेस लावून घेणार आहे. पहा मॅच लेस अशी लावून घेणार आहे इथं, या कडेला एक आणि या कडेला एक.
हे बघा, बरोबर अशी कडेला लेस लावून घ्यायची. आतल्या साईडने गोट आहे म्हणून मी तिकडून नाही लावणार लेस, मी फक्त बाहेरच्या साईडनेच हा लेस लावणार आहे. लेस लावल्यावर अजून सुंदर दिसते डिझाईन. हे पहा, लेस लावून घेऊ आपण इथं पण. हे पहा, लेस लावल्यावर छान गेटअप आला पहा. असेच काठपदर साड्यांचे ना सिंपल ब्लाऊजचे गळे छान वाटतात, काटापासून डिझाईन तयार केलेली. या साड्या आपण जास्त काळ घालत नाही, त्याच्यामुळे असे सिंपल डिझाईनच छान वाटतात काठपदर साड्यांच्या. आपल्याला इथं लेस लावायचे, पण ते आधी आता इथं आपण जे पाठीला टक्स घेणार आहे ना ते टक्स घेऊन टाकू आधी. तर मी खून केलेली आहे बघा टक्सची, इथं खून आहे आणि इथं एक आहे. तर मी आता इथं टक्स घालून घेते आधी. हा जो गळा आहे ना याच्या खाली अर्धा इंच खाली टक्स घ्यायचा असतो. इथं माप आहे म्हणून मी मोजणार नाही, आता मी इथवर टक्स घेणार आहे. आणि या साईडने पण टक्स घालून घ्यायचे. तर इकडं पण तसंच करायचं आहे आता आपल्याला. गळ्याच्या खाली, या गळ्याच्या खाली अर्धा इंचापासून टक्स मारायला सुरुवात करायची. दोन्ही साईडचे टक्स माझे मारून झालेत, इकडचा पण झालाय. आणि आता इथं आपण कमरपट्टी जोडून घेऊ आणि त्यानंतर इथे आपण अशी लेस लावणार आहे कमरपट्टी जोडून झाल्यानंतर. बघा, ही कमरपट्टी जोडून घेऊ आता. टक्सच्या तिथे एक टक्स घ्यायचा आठवणीने. आता दाब टीप मारून घ्यायची इथं अशी दाब टीप. आता 5 नंबरची टीप मारून घ्यायची इथं एक 5 नंबरची टीप, 5 नंबरची टीप.
5 नंबरची टीप पण मारून झाली आपली. आता आपल्याला इथं आहे ना ही लेस लावून घ्यायची. मी बोलले होते ना तुम्हाला, ही पूर्ण सरळ लावून घ्यायची लेस आपल्याला कमरेला अशी पूर्ण. तुम्ही इथं पण लावू शकता एवढ्या जागेत, पण मला पूर्ण लेस लावून घ्यायची अशी सरळ. हे पहा अशी घेणार. इकडं पुढं फिटिंगचा भाग सोडून देणार आहे, कारण ते फिटिंगमध्ये जाणार आहे ती लेस, म्हणून मी तेवढा भाग सोडून दिलाय. आणि बरोबर अशी कडेला लेस लावून घ्यायची. तुम्हाला जर माझ्या ब्लाऊजची डिझाईन आवडली असेल ना तर नक्की Jayshree-ladies-tailor चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर प्रेस करून ठेवा, म्हणजे अशी सर्वात सोप्या सोप्या डिझाईन तुम्हाला कशा शिवायच्या त्याबद्दल माहिती तुम्हाला नक्की भेटेल. आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे पहा आता आपली डिझाईन पूर्ण शिवून तयार झाली, पाहू शकता तुम्ही. आणि तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली, कशी वाटली ही डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. जवळ आहे. कशी वाटली ही डिझाईन तुम्हाला? एकदम सोपी नवरीच्या ब्लाऊजसाठी मी ही डिझाईन तयार केली आणि तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण ट्राय करून पहा, एकदम सोपी डिझाईन आहे. Thank you. किती सुंदर डिझाईन तयार झाली. आणि त्याच डिझाईनसाठी पहा मी हे सुंदर असे लटकन तयार केलेत. तर इथं पहा 3.5 इंचावर मी मार्किंग करून घेतली. मी इथं नॉट लावणार आहे आणि इकडच्या साईडने पण 3.5 इंचावर खून केली. तर आपण इथं आता हे नॉट लावून घेऊ आणि लटकन लावले की अजून छान दिसेल बघा ही डिझाईन. आणि या साईडने पण लावून घेऊ आपण लटकन. आणि आपली डिझाईन पूर्ण आता तयार झाली, पाहू शकता तुम्ही. ते मी लटकनचं फूल बांधते.
बरोबर मध्यंतरी बांधायचं. मी जरा नाजूक बांधणार आहे जेणेकरून ते दिसेल नाही का. नंतर आपण मोठं पण ठेवू शकतो नाही का. तर हे पहा किती सुंदर डिझाईन तयार झाली आपली. हे पहा, नक्की ट्राय करून पहा. जवळ. Thank you. काय नाही व्हिडिओ.